नमस्कार मित्रांनो, Techno Atharwa या YouTube चॅनलवर आपले स्वागत. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की मुलींना 100% मोफत शिक्षण ही योजना राबवताना खरंच मुलींना मोफत शिक्षण मिळणार का, त्यानंतर मुलींना मोफत शिक्षण योजना कशी राबवणार, तर या संदर्भातील संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे, नॉलेजेबल आहे, तो पूर्ण बघा, तरच आपल्याला ही योजना कशी राबवल्या जाणार आहे आणि आपल्याला फायदा कसा होणार आहे तर याची माहिती मिळून जाईल. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. त्याचबरोबर जे बेल आयकॉन आहे त्याला सुद्धा क्लिक करा, म्हणजे आपल्या चॅनलवर येणारे जे काही नवीन व्हिडिओज आहेत तर त्याची माहिती तात्काळ आपणास मिळेल. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया. तर मित्रांनो, 20 जुलै 2024 ला म्हणजे शनिवारला नियोजन मंडळाची बैठक आयोजित करण्यात आलेली होती पुण्यामध्ये. तर त्या बैठकीमध्ये उच्च व तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांतदादा पाटील यांनी जी काही माहिती दिलेली आहे ती माहिती बघूया आपण. तर या ठिकाणी बघा, उच्च व तंत्र शिक्षण मंत्री श्री पाटील यांनी विद्यार्थिनींना शैक्षणिक शुल्क माफ करण्याबाबत माहिती दिली. एकूण 642 अभ्यासक्रमासाठी ही योजना लागू करण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, ही जी योजना आहे तर ती 642 कोर्सेससाठी लागू करण्यात आलेली आहे आणि हे सगळे कोर्सेस प्रोफेशनल कोर्सेस आहे, म्हणजे व्यावसायिक अभ्यासक्रम आहे. उदाहरणार्थ इंजिनिअरिंग आहे, मेडिकल आहे, B.Ed आहे, D.Ed आहे, MBA आहे. तर यासारख्या कोर्सेससाठी ही योजना लागू करण्यात आलेली आहे आणि एकूण 1800 कोटी रुपये यासाठी खर्च होणार आहे. शुल्काच्या प्रतिपूर्तीची रक्कम महाविद्यालयाने योजनेसाठी सुरू केलेल्या स्वतंत्र बँक खात्यात सप्टेंबर महिन्यात जमा करण्यात येईल. तर या योजनेसाठी 1800 कोटीची तरतूद करण्यात आलेली आहे आणि महाविद्यालयांना विद्यार्थिनींची जी काही फीज आहे तर ती ट्युशन फीची प्रतिपूर्ती म्हणून कशी मिळणार आहे, तर त्यासाठी प्रत्येक महाविद्यालयामध्ये या योजनेसाठीचे एक स्वतंत्र बँक खाते खोलावं लागणार आहे प्रत्येक महाविद्यालयाला आणि त्या खात्यामध्ये सप्टेंबर महिन्यात मुलींची जी काही फीज आहे तर ती गव्हर्नमेंट या ठिकाणी पे करणार आहे. त्यानंतर पुढे बघूया मित्रांनो, या योजनेच्या समन्वयासाठी स्वतंत्र प्राध्यापक नियुक्त करणे आणि योजनेची माहिती विद्यार्थिनींना देण्याबाबत महाविद्यालयांना सूचना देण्यात आलेल्या आहे. तर यासाठीच्या ज्या काही सूचना आहे तर शिक्षण मंत्रालयाकडून महाविद्यालयांना देण्यात आलेल्या आहे असं त्यांनी म्हटलेलं आहे. त्यामध्ये या योजनेसाठी एक स्वतंत्र प्राध्यापकाची नियुक्ती करण्यास महाविद्यालयांना सांगण्यात आलेलं आहे आणि येत्या 25 जुलै रोजी राज्यातील 6000 महाविद्यालयात विद्यार्थिनीसाठीच्या योजनांची माहिती देण्यात येणार आहे असे त्यांनी सांगितले. त्यामुळे मित्रांनो, ही योजना नेमकी कशी असणार आहे, यासाठी किती पैशाची तरतूद केली जाणार आहे आणि नेमके कोणकोणते कोर्सेस आहे की ज्यासाठी मुलींचं फ्री एज्युकेशन ही जी योजना आहे तर ती राबवली जाणार आहे, तर याची संपूर्ण माहिती या नियोजन मंडळाच्या बैठकीमध्ये उच्च व तंत्र शिक्षण मंत्री माननीय श्री चंद्रकांत दादा पाटील यांनी स्पष्ट केलेलं आहे. तर भविष्यामध्ये आपण बघूया की ही योजना नेमकी राबवली कशी जाऊ शकते आणि मुलींना मोफत शिक्षण कसं मिळू शकते. तर मित्रांनो, एवढंच होतं या व्हिडिओमध्ये. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.